नमस्कार, foodie आणि Adventure चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक barbecue बनवणार आहोत आणि barbecue साठी जे मॅरिनेट करायचं असतं ते मॅरिनेट कसं करतात ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो. हे मी ड्रमस्टिक आणि थाय कटलेटचे पीस आणलेले आहेत आणि ड्रमस्टिक असे कट चॉप करून घ्यायचे, कट करून, आणि त्याच्या इथल्या ज्या लेगमेंट असतात ते कट करायच्या. ते जर कट केले तर barbecue खूप छान होते. आणि हे lambchop आणलेले आहेत आणि हे lambchop असे रेडीमेडच मिळतात उलवर्थमध्ये, तर ते lambchop आणलेले आहेत. तर आता आपण हे मॅरिनेट करून घेऊयात. आता आपण हे सर्व मॅरिनेट करून घेऊयात. हा एक तंदुरीसाठी एक तंदुरी मसाला मिळतो, तर ह्याची खूप छान आणि तंदुरीसाठी जो कलर आहे ना तो कलर पण खूप छान येतो. ते आपण हे करून घेऊ, स्प्रेड करून घेऊ सर्व याच्यावरती. त्याच्यानंतर मीठ, मीठ साधारण मी दीड स्पून घेतलेला आहे, तरी आपण चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे गार्लिक आणि जिंजरची पेस्ट आहे, हे एक दोन स्पून आहे. हे लाल तिखट, लाल तिखट जसं तर आपल्याला चव जसं तिखट वगैरे पाहिजे तसं आपण कमी जास्त करू शकतो. आणि हा एक आपला इंडियाचाच तंदुरीचा पेस्ट मिळते असे, तरी तंदुरी रेडीमेड पेस्ट मिळते आणि ह्याची टेस्ट खूप छान आहे अशी आणि कलर पण छान येतो. असे एक दोन स्पून टाकून घेऊत आपण. नंतर लेमन ज्यूस, लेमन ज्यूस एक दोन स्पून वगैरे टाकूत आपण त्याच्यावरती. त्याच्यानंतर आपलं व्हेजिटेबल ऑइल साधारण तीन स्पून वगैरे टाकले तरी चालतात. ह्याला काही म्हणजे तुम्ही कमी जास्त होत झालं तरी काही तेलाचा काही प्रॉब्लेम येत नाही, पण तीन स्पून टाकायचे, कारण आपण नंतर ज्यावेळी barbecue बनवतो त्यावेळी barbecue वरती पण आपण स्प्रे करतच असतो. आणि दही साधारण छोटे स्पून नाही तर तीन स्पून दही घालून घेतो. तर आता सर्व टाकून झालेलं आहे, आपण हे आता मिक्स करून घेऊयात. आता हे आपण सर्व टाक हे करून घेतलेले आहे, सगळे मसाले तिखट वगैरे सर्व लावून घेतलेलं आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊयात सर्व व्यवस्थित. हे आता सर्व मसाले वगैरे सर्व लावून झालेलं आहे, मॅरिनेट झालेलं आहे. आता हे आता हे साधारण एक पाच साधारण चार पाच तासासाठी आपण मॅरिनेट करून साईडला ठेवून ठेवून देऊयात. मग हे संध्याकाळी बरोबर barbecue करेपर्यंत खूप छान मसाला लागलेला असेल त्याला. त्याच्याचप्रमाणे आपण एक हे हनी सॉय म्हणून एक कबाब मिळतात, असे रेडीमेड कबाब असतात हे, त्याला पूर्ण मसाले वगैरे लावलेले आहे, हनी आहे, मसाले आहेत असे, हे पण खूप छान लागतात आणि मुलांना खूप आवडतात हे.
नमस्कार. आज सकाळीच आपण बोलल्याप्रमाणे आज आपण चिकन मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि त्याला जवळजवळ आता सहा तास झालेत आणि आता बॅ काढलेला आहे आणि आता आपण barbecue चालू करणार आहोत. तर आमचा एक हा एक बॅकयार्ड आहे घराचा आणि या घराच्या बॅकयार्डमध्ये आम्ही असे barbecue सेटअप केलेला आहे इकडं. तर तो असा इथं खूप रात्री थंडी आहे, तर त्याच्यासाठी एक शेगडी पण पेटवली. तर म्हणलं थोड्या मस्तपैकी असं शेकता पण येईल त्याच्यावरती. आणि हे आमचं छोटं डॉग, हिचं नाव नायला, हे शिटझू ब्रीड आहे आणि खूप छान आहे. आज आज सकाळीच मस्तपैकी त्याला आंघोळ घातली, त्यामुळे बघा कसं. आणि हे आमच्या मिसेस सुरेखा.
हाय.
हम्म, हम्म. आणि हा आपला barbecue एरिया आहे, असा barbecue एरिया सेट केलेला आहे. आणि इथं ऑस्ट्रेलियामध्ये जर तुम्ही गेला, प्रत्येक घरामध्ये तुम्हाला barbecue दिसेल, म्हणजे बॅकयार्डमध्ये barbecue असणारच. विकेंडला बऱ्यापैकी लोकांना म्हणजे barbecue हा प्र आवडते खूप, म्हणजे त्याचा आस्वाद त्यांना ग्रुप पार्टी वगैरे म्हणलं की सर्वांचे barbecue खूप आवडते सर्वांना. हे सकाळी मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आता मस्त तयार झालेलं आहे आणि हा barbecue अजून चालू केला ना, आता चालू करणारच आहोत. आणि हे या बा बार्बेक्यूलाच एक साईडला हे दिलेलं आहे, असा एक बर्नर आहे, याच्यावरती आपण म्हणजे रोटी वगैरे काय करायचे, ब्रेड गरम करायचे असतील, काही असं करायचं असेल तर आपण त्याच्यावरती करू शकतो असं. तर असा एक प्रकार म्हणजे सेटअप आहे. आता आपण सर्व बार्बेक्यूवरती चिकन लॅम्ब ठेवलेलं आहे आणि आता ते हे ठेवल्यानंतर मग आता एक दहा मिनिटासाठी साधारण ह्याला कव्हर करून ठेवायचं. कव्हर केल्यानंतर काय होतं की ह्याच्यातले हीटनं ते दोन्ही साईडनं व्यवस्थित कुक होतं, म्हणून हे का असं बंद करून ठेवायचं एक साधारण पाच मिनिट. त्याचं टेम्परेचर साधारण गेलं ना दीडशे एक दीडशे एकशे पंच्याहत्तर सेंटीग्रेडच्या आसपास ते गेलं की मग नंतर मग ते पलटी करायचं, परत कव्हर करून ठेवायचं परत त्याला असंच. हे आता एक साईड फ्राय झालेला आहे, साधारण पाच सहा मिनिट झाली होती. आता याच्यावरती एक स्प्रे कराय, आपलं तेल आहे हे तेल स्प्रे करायचं आणि नंतर मग त्याला पलटी करून परत कव्हर करून ठेवायचं त्याला मग. आणि आमचं जे घर आहे ते बरोबर आमच्या घराच्या बॅक साईडला एक टोंकिन हायवे आहे. अशीच barbecue आम्ही दोन हजार नऊ साली इथून एक अठराशे किलोमीटर लांब आहे कराता म्हणून, त्या करातामध्ये राहत होतो त्यावेळी. तर करातावरून आम्ही एक barbecue इंडियाला आपल्या घरी घेऊन गेलेलो आहोत. म्हणजे कारण इंडियामध्ये त्यावेळी barbecue मिळतच नव्हती, त्यावेळी तंदुरी चिकन वगैरे ह्याच गोष्टी मिळायच्या आणि barbecue नव्हतेच, म्हणजे बऱ्यापैकी अशी सिटीमध्ये असेल पण ग्रामीणला तर नव्हतेच. मग आम्ही एक barbecue घेऊन गेलो आणि अजूनही आम्ही ते वापरतो. सुट्टीला गेल्यानंतर मस्त घराच्या टेरेसवरती barbecue जर केली ना तर आपल्या सोसायटीमध्ये एवढा त्याचा असा हे येतो की सर्वांना वाटतं की अरे आज कुठंतरी असं चिकन चाललेलं दिसतंय बघ.
आणि आणि हे खूप छान कुक करतात नाही का barbecue.
माझ्या मित्रांना पण खूप आवडते barbecue. सर्वजण त्यांचे हे असते की आज काकांच्या हातचीच barbecue म्हणजे खूप छान होती. आणि जवळजवळ आम्ही आता एकोणीस वर्षे झाले, अगदी नाही म्हणलं तर आठवड्या दोन आठवड्या असे म्हणजे बऱ्यापैकी असते barbecue. एक दिवस घरात किचनला पण थोडी सुट्टी, मग त्याला barbecue केली की मग घरातल्या फॅमिलीला पण थोडी सुट्टी मिळते आणि मग barbecue आस्वाद पण घेता येतो, मित्रांबरोबर गप्पा पण होतात. हे आता बऱ्यापैकी पहिला राऊंड तयार होत आलेला आहे. त्याच्यातला एक पीस ठेवलेला आहे आपल्या, म्हणजे त्याला मसाला लावलेला नाही, जर कसं कोणाला लागलं तरी म्हणजे असलं म्हणजे तिखट नाही आहे त्याच्यामुळे त्याला हे लावलेलं नाही अजिबात मसाला वगैरे असं काय. तर आता एकदा एक एक वेळ अजून पलटी केली की मग एक पाच मिनिट ठेवायचं आणि काढायचे नंतर हे मग हे मग बाकी तयार झाले. परत राहिलेले पीस परत एका वेळी ठेवता येतात मग.
छान दिसतंय.
हे बघा, आम्ही जो राहतो तो हा मॅडिंग्टन आणि दुसरा एरिया इथं गॉसनेल. याच्यावरून बरोबर काय होतात की प्लेनचं लँडिंग आणि डिपार्चर हा एरियामध्ये आहे, त्याच्यामुळे हा थोडा बऱ्यापैकी नॉईजी असतो इथं. तर आणि दुसरं आमच्या घराच्या बॅकसाईडलाच टोंकिन हायवे आहे, तर त्या टोंकिन हायवेमुळे थोडा नॉईज आहे घरांमध्ये. पण आम्ही आपण घराला काही शटर बसवलेले आहे, ते शटर दिसत असतील, शटर आहेत. आणि ज्यावेळी कन्स्ट्रक्शन करतात त्या कन्स्ट्रक्शनचं थोडं एक कॉस्ट वेगळी असते की तो नॉईज रिडक्शन म्हणून एक मटेरियल असतात ते वापरलेलं असतं, त्याच्यामुळं घरामध्ये असा आवाजाचं प्रमाण खूप कमी होतं. जर हायवे वगैरे असेल ना तर अशा आवाजाचं कमी होतं मग आवाज त्याच्यामुळं. आणि आज रात्री बारा डिग्री थंडी आहे आत्ता, आणि आज रात्री चार ते पाच डिग्री टेम्परेचरपर्यंत थंडी कमी होणार आहे. तर त्याच्यामुळं मग आत्ता सध्या बाहेर हे शेगडी नसती तर बाहेर बसूच शकलो नसतो, म्हणून एक शेगडी लावून ठेवली की जेणेकरून एक तास दोन तास बाहेर आरामशीर barbecue चा आस्वाद घेत मस्तपैकी बाहेर पण बसता येईल. आता हे लॅम्ब आपण चेक करायचं असेल ना तर त्याच्यामध्ये काय करायचं, नाईफचा असा प्रेस करायचा आणि प्रेस करताना एकदम जर इझी प्रेस झाला तर समजायचं तो झालेला आहे, म्हणजे छान झालेला आहे. आणि जर असं रबर सारखं वाटलं तर समजायचं त्याला अजून थोडा वेळ आहे. तर लॅम्ब तयार आहे. आणि चिकनला तर एवढा काही वेळ लागतच नाही, चिकन तर बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊ आता हे सर्व. तर हे बघा, आता barbecue आपली तयार झालेली आहे आणि आपले मित्र पण आलेले आहेत. तर आता मस्तपैकी barbecue चा टेस्ट करू सर्वजण मिळून. आणि सांगितले तुम्हाला रेसिपी याची, तर त्याप्रमाणे तुम्ही barbecue चा करून ट्राय करा. तर मस्तपैकी एन्जॉय करा barbecue. आणि जर चॅनलला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओ.